नमस्कार, मी विठ्ठलराजे पवार, राष्ट्रीय अध्यक्ष शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना महासंघ आणि शेतकरी हक्क समिती महाराष्ट्र राज्याचा सदस्य. आज या ठिकाणी पुण्यात शेतकऱ्यांच्यासाठी पत्रकार परिषद घेण्याच्यासाठी आम्ही आपल्या सर्वांना निमंत्रित केलं. आपण सर्व आला, आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो. आजची पत्रकार परिषद ही जवळ गेल्या दोनशे सदोतीस दिवसात माननीय लोकनेते बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाच्या सोबत इतर सोळा सतरा मागण्याच्यासाठी महाराष्ट्रात जवळपास दोनशे सदोतीस दिवस रायगडाच्या पायथ्याला रक्तदान करून त्या ठिकाणी तीन दिवसाचं आंदोलन करून सुरुवात केली. त्या आंदोलनाचं जवळपास महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस दिवस चाललं. शेवटचं आंदोलन हे नागपूरमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला सुरू झालं आणि तीस ऑक्टोबरला राज्य सरकारने समितीला एकोणतीसला चर्चेला बोलवलं आणि तीस ऑक्टोबरला राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी तारीख जाहीर केली. सरकार तारीख जाहीर करत नव्हतं, म्हणून त्या ठिकाणी मोर्चा आणि महामोर्चाचं आणि एल्गार मोर्चाचं आयोजन करावं लागलं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अभूतपूर्व प्रतिसाद दिला आणि राज्य सरकारला या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमुक्तीचा निर्णय हा त्या ठिकाणी जाहीर करावा लागला. तो तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत ते शेतकऱ्यांची सर्व कर्जमुक्ती सोबतच शेतकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या शेतमालाला guarantee M S P base rate हमीभाव देण्याच्यासाठी निर्णय आम्ही मागितला होता, तो सरकारने दिला आणि तो राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
यात्रा काय आहे तुमची आहे ना?
या ठिकाणी सहा तारखेला सर्व समितीचा सत्कार कार्यक्रम होणार आहे आणि त्याच दिवशी राज्यात हा आदेश राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी संघटनेच्या आणि राज्य शेतकरी हक्क समितीच्या वतीनं शेतकरी संवाद यात्रेला सुरुवात होणार आहे. शेतकरी संवाद यात्रा राज्यामध्ये सर्व तालुका, सर्व जिल्हा, सर्व विभागात जाऊन त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि प्रांत या सर्वांपर्यंत हा आदेश, त्याचबरोबर पोलिसांना देखील, कारण याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्ज वसुली ही आता पूर्णपणे थांबलेली आहे. यामध्ये कुठल्याही मायक्रो फायनान्स असेल, खाजगी बँका असतील, शेतकऱ्याची शेतीघर किंवा संबंधित असलेल्या कर्जाची वसुली कुठल्याही बँकेला करता येणार नाही. कारण सरकारमध्ये आणि बाकीच्या काही विरोधकांनी यामध्ये थोडंसं चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे. तो संभ्रम दूर करण्यासाठी शेतकरी संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कोण कोण सहभागी होणार आहेत आणि
संवाद यात्रेमध्ये मी स्वतः आहे, विठ्ठलराजे पवार आणि बच्चूभाऊ कडू.
ठीक. सभेला सुरुवात कुठं कुठून चालू होईल सभेला?
शेतकरी संवाद यात्रा पुण्याच्या लाल महालापासून सुरुवात होणार आहे आणि त्याला पत्रकार संघाच्या या ठिकाणी जी आमची परिषद होईल यावेळेस इथं त्याला हिरवा झेंडा दाखवला जाईल आणि त्यावेळेस त्या परिषे शेतकरी संवाद यात्रेला सुरुवात होईल.